नमस्कार मित्रांनो, मी जीवन विटेकर. कापूस आणि सोयाबीन अनुदान वितरण सुरू करण्यात आलेलं आहे आजपासून. 30 सप्टेंबर 2000 रोजी पहिल्या टप्प्यात सुमारे 2399 कोटीचं वाटप करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते ई शुभारंभ करण्यात आलेला आहे. राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2023च्या खरीप हंगाम साठीचे अनुदान वितरणाचे ई शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने या अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति हेक्टर असे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रत्येकी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. पहिल्या टप्प्यात 49,50,000 खातेधारकांच्या खात्यामध्ये 2398 कोटी 93 लाख रुपये जमा करण्यात आले. राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे 96,00,787 इतकी आहे. त्यापैकी 38,06,923 खात्यांची माहिती पोर्टलवर भरली गेली आहे. यात नमो शेतकरी महासन्मान निधीच्या माहितीसोबत आधार जुळवणी व 70%पर्यंत नावाची पडताळणी झालेली आहे. याची संख्या 41,50,693 इतकी आहे. तर आधार जुळवणी व एकूण 70%हून माहितीची पडताळणी झाल्याची संख्या 4,60,730 इतकी आहे. या व्यतिरिक्त आधार संमतीपत्रानुसार माहिती भरलेल्या खातेधारकांची संख्या 17,53,130 इतकी आहे. अशा रीतीने 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 63,34,000 खात्यामध्ये हे अनुदान जमा करण्यात आले. त्यासाठी 2398 कोटी 93 लाख रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. अनुदान स्वतंत्ररित्या वितरण करण्यासाठी लेखा शीर्षणासह महा ITच्या पोर्टलद्वारे तयार करण्यात आले होते. पारदर्शक पद्धतीने कार्यवाहीसाठी करण्यासाठी शेतकऱ्यांचे संमतीपत्र व बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करण्यात आली. आज जवळपास 49,50,000 शेतकऱ्यांना लाभ दिला गेला आहे. आधार व अन्य माहितीची जशी जशी जुळवणी होत राहील तसे तसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाईल, अशी माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना 30 सप्टेंबर 2024पासून कापूस सोयाबीन अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना मॅसेज आले, काही शेतकऱ्यांना यायचे बाकी. त्यासाठी ई पीक संमतीपत्र तुम्हाला तलाट्याकडे द्यावं लागणार आहे, तेव्हाच तुमच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे.